सत्तर गावात पाणी पेटले, एक लाख ग्रामीण महिलांची पाण्यासाठी भटकंती. मार्च महिन्याच्या प्रारंभीच पाणी टंचाईने जिल्ह्यात पेट घेतला असून एक लाख नागरिकांना, प्रामुख्याने माता भगिनींना पाण्याच्या एका थेंबासाठी भटकंती करावी लागत आहे. मार्चच्या सुरुवातीलाच टँकरने पाणीपुरवठा होणाऱ्या गावांची संख्या वाढली आहे. सध्या जिल्ह्यातील नऊ गावांना टँकरद्वारे होणाऱ्या पाणीपुरवठ्यावर आपली तहान भागवावी लागत आहे. बुलढाणा तालुक्यातील पिंपरखेड, वरवंड, ढासाळवाडी, देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपळगाव चिलम, कुंभारी, चिखली तालुक्यातील हातनी, कोलारा, सातगाव, भुसारी आणि मेहकरमधील वरवंड या गावात टँकर सुरू आहेत. या गावांची एकूण लोकसंख्या सव्वीस हजार नऊशे सोळा इतकी आहे. सात तालुक्यातील साठ गावांसाठी त्र्याहत्तर खाजगी विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. त्यावरून होणाऱ्या पाणी पुरवठ्यावरून ग्रामस्थांना आपली पाण्याची गरज भागवावी लागत आहे. बुलढाणा, सिंदखेड राजा, मेहकर, देऊळगाव राजा या तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांची संख्या जास्त आहे. यामुळे कमी अधिक पंच्याहत्तर हजार ग्रामस्थांना तीव्र टंचाईचा सामना करावा लागत आहे. प्रामुख्याने महिलांना पाण्यासाठी दूरवर भटकंती करावी लागत आहे.